मी एक ज्ञानदेव महाराजाचा अभंग म्हणून दाखवते आपणास, ऐका. ज्ञानदीप बाळ माझा सांगे गीत भगवंता, ज्ञानदीप बाळ माझा सांगे गीत भगवंता, लक्ष द्याव विनवते मराठी मी त्याची माता, लक्ष द्याव विनवते मराठी मी त्याची माता, ज्ञानदीप बाळ माझा सांगे गीत भगवंता, ज्ञानदीप बाळ माझा सांगे गीत भगवंता, ज्ञानदीप बाळ माझा सांगे गीत भगवंता. गोड माझ्या सानुल्याचा लळा लागे बाळपणा, गोड माझ्या सानुल्याचा लळा लागे बाळपणा, बांधून या घुंगर बाळ्या अंगी नाचे थोरपणा, बांधून या घुंगर बाळ्या अंगी नाचे थोरपणा. निरूपण सांगायाला तुम्ही द्याव शानपणा, निरूपण सांगायाला तुम्ही द्याव शानपणा, आणि बाळमुखी मोठा घास भरवाव जगन्नास, बाळमुखी मोठा घास भरवाव जगन्नास. ज्ञानदीप बाळ ज्ञानदेव बाळ माझा सांगे गीत भगवंता, ज्ञानदेव बाळ माझा सांगे गीत भगवंता, लक्ष द्याव विनवते मराठी मी त्याची माता, लक्ष द्याव विनवते मराठी मी त्याची माता, लक्ष द्याव विनवते मराठी मी त्याची माता. बाळ माझा ज्ञान बाळ मा ज्ञानाचा सांगे गीत भगवंता, ज्ञानदेव बाळ माझा सांगे गीत भगवंता, आणि लक्ष द्याव विनवते मराठी मी त्याची माता, लक्ष द्याव विनवते मराठी मी त्याची माता. निराधार लोकासाठी प्राधार लोकासाठी प्राणाचे देऊ मोल, निराधार लोकासाठी प्राणाचे देऊ मोल.
एक म्हटलेलं आहे.
अमृत जिंकता पैजा दावे मराठीच बोल, अमृत जिंकता पैजा दावे मराठीच बोल. ज्ञानदीप डोळ्याची ते जळती ते, ज्ञानदीप डोळ्याची ते जळती तेज गोल, ज्ञानदीप डोळ्याची ते जळती तेज गोल.
देवगुरु खाली आले जोडून या दोन्ही हात, देवगुरु खाली आले जोडून या दोन्ही हात. आणि ज्ञानदेव बाळ माझा सांगे गीता भगवत, ज्ञानदेव बाळ माझा सांगे गीता भगवंता, ज्ञानदीप बाळ माझा सांगे गीता भगवंता. विनवते मराठी मी त्याची माता, लक्ष द्याव विनवते मराठी मी त्याची माता. ज्ञानदीप बाळ माझा सांगे गीत भगवंता, ज्ञानदीप बाळ माझा सांगे गीत भगवंता. लक्ष द्याव विनवते मराठी मी त्याची माता, लक्ष द्याव विनवते मराठी मी त्याची माता. ज्ञानदीप बाळ माझा सांगे गीत भगवंता, ज्ञानदेव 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 बाळ माझा सांगे गीत भगवंता. धन्यवाद. कसं वाटलं सांगा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.